ही बघा आपाची बाग 15 दिवसापूर्वी घालवल्या, रेट खूप कमी होतं. छाटणीवाल्याला म्हटलं तुझं काय रेट आहे बाबा छाटायचं, तर त्यानं सांगितलं 800 रुपये. मी म्हटलं किती महिने काम करणार? महिनं 5 तासाचं मी पैसे सांगतोय. ठीक आहे, 5 म्हणजे किती तास करणार? तर म्हटला 9 ते 4मध्ये 1 तास जेवण सुट्टी. मी म्हटलं लगा 100च्या आत रेट आलं तर वेगळं रेट लावा आणि 100च्या वरनं बाग गेली तर वेगळं रेट लावा. हे हे म्हटलं आम्हाला त्याचं काय देणं घेणं नाही, तुम्हाला कशी बाग येत्या तसं तुम्ही हे करा. आमचा रेट एवढा होतो, तुम्हाला परवडलं छाटा, नसेल तर तुम्ही स्वतः छाटून बाग धरा. आता शेतकऱ्याला परवडतं का सांगा? आता रेट घावला नाही म्हणून माणूस लगेच शेती करायला लागला आहे, पुन्हा लगेच बाग धरायला लागला आहे, तर त्यांना काय त्याचं देणं घेणं नाही. आता हे बघा, ही न छाटलेली बाग आहे. बाग आताच खाली केलेली आहे 15 दिवसापूर्वी, आता पुन्हा धरा लागलेत. आता हे छाटून सगळं कर घाण काढून आपणाला कट्टबिट्ट मारून हे करायचं आहे, बाग पुन्हा धर इतरेला मारायचं आहे. आता ही बघा, ही झाडं कशी केले ते बघा, बघा झाड. आता हे शेतकऱ्याला वाटतं 800 रुपये लय, पण सकाळी 9 वाजता कामाला लागले ते, चहा प्यायला थांबलं उभ्यानं चहा पिते ते, पाणी प्यायला असं थांबलं उभ्यानंच पाणी पिते ते. ही बघा घाण तर किती निघते बघा. तरी बी कसं आहे, शेतकऱ्याला वाटतं जादा निघावं आणि कामगाराला वाटतं आपलं आपलं ठरल्याप्रमाणे 800 रुपये मिळावं. पण इथं विषय कसा आहे आता माहिती आहे का, गमतीचा एक विषय असा झाला आहे, हे सगळे हातावरचे पोटं, मी शेतकरी मी बी तसा आणि हे कामगार बी तसे. आता इथं विषय झाला आहे गायछाप माझी कोणी समाधान, ओ समाधान इकडे हा का, हे हा का, हे कामगार आहे बघा. हे ना सकाळी मला खायला पुडी दिली ती, पाणी पिलो आम्ही आणि ती समाधान पाणी पिस तर तंबाखू पुडी कोणी तर उचलली. तंबाखू पुडी उचललं का मग काय करायचं? पुन्हा हे समाधान म्हणायला लागला, ओ दादा तुम्ही घेतले का बघा. दादा म्हणतो यार मी कशाला तुझी पुडी घेतो या. तर ते संजय एक म्हणला, संजय हे म्हणला मी तर तंबाखू खातच नाही, मी फक्त मावा खातोय. मग आता विषय लय अवघड झाला आहे सगळ्यांचा बरं का. हां आकाश, आता मला तू सांग, तुझ्या हिशोबानं गायछाप कोणी घेतली असेल?
माझ्या हिशोबाने गायछाप घेतली समाधान बने.
मग कोणी घेतली असेल? मी तर काय तंबाखू खात नाही, मी मावा खातोय सारखा, माझ्याच पोत्यानं मावा पडले, त्यामुळे मी काय तंबाखू खात नाही, मी तर काय घेणार नाही. माझा मित्र आहे, मी चेष्टा करीन त्याची, पण आता गायछाप जे करणार, तुला गायछाप कोणी घेतली असेल?
समाधान बंडगे.
समाधान बंडगे. आता समाधान बंडगेकडे मी जातो. आता समाधान बंडगे काय म्हणतोय बघतो. समाधान बंडगे, तुम्ही असा दुसऱ्यावर आरोप का करताय सांगा बघ. माझी गायछाप घेतली की माझी गाय, ही कामगार तर सगळे काय म्हणते ते समाधान बंडग्यानंच त्यांची गायछाप घेतल्या. मग गायछाप नक्की घेतली कोणी?
सकाळी खायला तुम्हाला कोणापासली गायछाप दिली?
मी पिशवीत खाल्ली होती बा, कोणाची तर पुढे नव्हती माझ्याकडे.
बरं.
हां, इकडे इकडे बा, इकडे इकडे बा. आता मला सांगा, नक्की तुमची गायछाप कोणी चोरली असं तुम्हाला वाटतंय?
माझी गायछाप समाधान भंडगेने घेतली.
बरं, समाधान भंडगे म्हणतोय सकाळी माझी गायछाप चोरल्या.
चोरली काय तर आम्ही तिची गायछाप कशाला चोरतोय? माझी माझी त्याने खिशातून काढून नेली.
बर.
खायला मागून.
बर बर. हां, मग संजू तुला काय वाटतं ह्या गोष्टीवर सांग बरं आता एकदा.
मला काय म्हणायचं माहिती आहे का, सगळेजण आपण पाणी प्याय बसलो होतो.
हां, बसलो होतो की. हां,
पाणी प्याय बसताना समाधान भंडगेची गायछाप कुठं ठेवली कोणाला माहित नव्हती.
गायछापचं काय करायचं आहे ते आता?
काय नाही, आता गायछाप समाधान भंडगे काय दीपक भंडगेला देणार ते.
हां, आपण ते दीपक भंडगे बोलत नाही, ह्याला काय करायचं, त्याच्यावर काय म्हणणं आहे तुझं?
मग मी सरांना मग माझं एक म्हणणं आहे की रडू नको बाळा, मी गावात जातो, गावात जातो, तांबाची पूड घेऊन येतो.
हां, तरी मग दीपक भंडगे बोलतो का मग आता बोलायला का?
आता काय मग आता त्याच्यासाठी मी आता
अरे पण मी तू गायछाप जर आणून देतो म्हणतोय, मी त्याला म्हणतोय रडू नको दीपक, मी तुला मावा देतो, तरी बी ती काय बोल नाही की.
दीपक तुझं
हे आबोला सोडा आणि जरा हसा. हसली पाणी एकांडापाशी होती.
होती का?
हां, पण त्यानं कोणा दीपकची घेतली होती का त्याच्या स्वतः खिशात काढली हे काय मला माहित नाही.
हा, ते बरोबर आहे की.
हां,
काय झालं होतं, पाणी पे बसलो होतो सगळेजण, बसल्यावर माझ्यापाशी दीपक भंडगे बसलो होता.
बर. हां,
तिकडल्या बाजूला दत्ता मुकदम, साईनाथ कांबळे, अक्षय आणि समाधान बसले होते.
बर.
आता हेकडल्या बाजूला आम्ही दोघं बसलेले, तर तिकडल्या बाजूला पाणी पे बसले ते चौघं आणि आम्ही दोघं इकडे बसलो होतो.
हां बसलो होतो, मी बघितलं होतं. हां,
तंबाखू पुढे तिकडल्या साईडला पण ठेवली तुमच्या दोघांमध्ये तंबाखू.
हां हां.
दीपक भंडगे हे कडून तिकडे जाऊन तंबाखू पुढे घेईल का?
नाही घेऊ शकणार नाही.
मग
बरं, दीपक भंडगे काय भूत नाही बाबा हात लांबून गायछाप घ्यायचा असं बी काय नाही.
हा, मग ते झालं. पण आता दीपक भंडगे समाधान भंडगे म्हणते ते दीपक भंडग्याने घेतले का खाणार ह्याच्यात तिघ जण जायचे.
हां,
मुकदमाकडे काय तंबाखूची पुडी नाही.
हां,
ह्या दोघांच्याकडे तंबाखू पुढे त्यांनी आज तंबाखू पुडी आणली नव्हती एकमेकाला माग.
हा, मुकदमा बजाव अजून एक पुढे आहे बघा तुम्ही, तो असं म्हणत जाऊ नको.
अहो हाय, पण आता त्यांनी फोडली ना सकाळ धरणं पुढे हाय ठेवले.
अहो त्यांची पहिली जुनी खिशात असेल म्हणून फोडली नाही.
दुसरी बी काय फोडली.
हा,
नाही नाही, ते आहे बा, ते तीन वेळा ते सांगते.
मग नक्की सांगा पुढे पुढे कुठे तुमची तुमची तीच पुढे आहे का?
अहो भावालाच भावाच घर फोडले.
हा, मग तर आता गायछापचा शोध लागलाय बघा. तर समाधानची गायछाप
पक्का भाव पक्का वैरी आहे.
सक्का भाव पक्का वैर आहे बघा. इथं थोरल्या भावानं बारक्या भावाची पुडी घेतल्या आणि नाव टाकले कोणावर? दीपक भंडगेवर.
शेजाऱ्यावर नाव टाकलंय.
नाही, दादाकडे पुढे.
दादा म्हणते तर माझ्याकडे पुडी आहे.
हा.
पण दादाने एक पुडी फोडलेली ठेव, बिगर फोडता एक ठेवलेली आणि फोडलेली एक ठेवलेली.
हा. बरोबर आहे.
सकाळी माणूस एका पुढे घेताना किती घेतो कामावर येताना?
एकच.
मग दोन पुढे कशा काय?
ते काय काय जेवणात टाकाल टाकून खायचं वस्तू आहे.
हा, मग त्यांनी दोन आणले ते पुढे आहेत आता सध्याला, तुम्हाला दावलेत त्यांनी.
दाखवले ते की कॅमेऱ्यात बी आले काय झाले ते.
आता मग सगळ्यात, हा, सगळ्यात गोष्टी आता म्हणजे हे झाले उघडकीला आलेले समोर समोर.
समोर समोर आहे ते, हा. हा जयद्रथ आणि हा सूर्य.
हा. विषय समोर म्हणजे माझ्या म्हणणं काय, दादा तुमच्यापाशी दोन पुढे द्या, एक फोडलेली आहे आणि एक बिगर फोडलेली आहे. दोन वेळा दीपक बनगे कोण मागून खाल्ली आणि एक वेळा समाधान बनगे खाल्ली. दिवस आजचा म्हणजे आता वाजले तर 1:45, 2.
आता सुट्टी झाली की आता तासभरात सुट्टी होते.
दोन वाजले, 2 वाजेपर्यंत यांनी एक तांबोळी पुढे फोडली नाही काय आणि खाल्ली नाही काय.
म्हणजे 10 रुपयाच्या दिवसाला फायदा आहे.
फायदा आहे.
हा,
आणि त्यात मला म्हणायचं काय माहिती आहे का? दोन तांबोळी पुढे आणलेल्या ती कशा काय तुमच्यापाशी?
100% फायदा.
दीपक बनगे, तुम्ही सकाळी येताना किती आणल्या होत्या पुड्या? कामावर येताना एकच आणता का दोन आणता?
कोण? अहो, कोणाकडे पैसे असतात एवढं?
तुम्ही तिघजण खाणार आहे. समाधान म्हणजे तुम्ही कामावर न येताना तुम्ही पुढे किती आणता? दोन दोन तीन तीन पुढे आणता का एकच आणत असतो माणूस?
बरोबर आहे.
मग एका माणसापाशी दोन पुढे कशा काय निघाल्या?
नाही नाही नाही, चुकीचे चुकीचे आहे त्या. कसं असेल, ते त्यांची मंडळीत मिस्त्री वगैरे असत असेल म्हणून शिल्लक त्यांनी ठेवली असेल. काय बायका असते त्या कशा माहिती आहे का, तुम्ही तंबाखू पुडी घेतली का मला बी तंबाखू पुडी पाहिजे असं म्हणत असते, म्हणून त्यांनी घेतली असेल मिस्त्रीसाठी.
आता काय, आता आपल्याला काय माहित नाही आता कसं.
चेक करा ताबा.
आता शेवटी ह्या स्टेपला आलंय बघा, सगळ्यांनी आपापलं किस चेक करायसाठी सगळी वर हात वर करायला लागले बघा, किस आपापला तर चेक करा म्हणून.
बघा. बघा, आम्ही तर काय खात नाही मी.
बघू, तंबाखू जर गावली तर तुम्हाला सगळ्याला पुन्हा एकदा नंतर व्हिडिओ बनवून सांगतो.
ठीक आहे.
छाटणी एक नंबर करून देते ती. झाडात तुम्हाला काटा दिसणार नाही, फुटवा दिसणार नाही, नवटे कुठे दिसणार नाही, काय नाही, टकाटक नुसते क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. आता आपण त्या कामगारला विचारलं तर कामगार एकच नंबर म्हणणार आहेत, पण मी स्वतः शेतकरी तुम्हाला म्हणतोय, क्वालिटी, क्वांटिटी आणि छाटणी एकच नंबर आहे. आणि एकदा अवश्य भेट द्या समाधान बंडगे यांना. हां.
गाव अजनाळे.
बर.
माझा नंबर आहे 7387591134.
बरं, एकदा अवश्य भेट द्या, एकदा छाटून घ्या, नंतर तुम्हाला कळेल. तो मी तर बघा आता गेलं 2006पासून 2000 आज 25 आहे, सव्वीचा भार धरतोय. एक आणि एकच छाटणीवाली, ती दुसरी छाटणीवाली माझ्याकडे नसतात. म्हणजे मला काम चांगलं वाटल्याशिवाय मी ह्यांना बोलवत नाही. कोणी तोंडाकडे बघून बोलवत नाहीत, प्रत्येकजण काम बघतंय आणि बोलवतंय. ठीक आहे, ओके, नंतर भेटू.